नमस्ते. आज आपण ब्राह्मणगाव येथील प्रगतशील शेतकरी आणि Maungiri Krushi deepak या संस्थेला सदैव ज्यांचं मार्गदर्शन लाभलं किंवा लाभत आहे असे आमचे मार्गदर्शक दिलीपदादा बनकर यांनी अठरा इंचावरती पेरून केलेल्या सोयाबीनच्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी, का जो प्लॉट आता पुढील पंधरा दिवसामध्ये सोंगणीस तयार होणार आहे, अशा प्लॉटची पाहणी करण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि आपल्याबरोबर त्यांचे चिरंजीव नितीनदादा या ठिकाणी उपस्थित आहे. आणि ह्या प्लॉटची पाहणी आवर्जून करण्याचं कारण असं की जर या वर्षीचा सोयाबीनचा हंगाम आपण जर बघितला तर तसं जर सोय तसं पाहिलं तर सोयाबीनची शेती दादा ही नफ्यातली शेती नाहीच आहे, ही तोट्यातली शेती म्हणून मागील पाच वर्षापासून सोयाबीनचे सोयाबीनच्या बाबतीत शेतकऱ्यांमध्ये जी नकारात्मकता आहे त्याच अनुषंगाने आणि एक सोपी शेती म्हणून सोयाबीनच्या शेतीकडे आपण बघत होतो, परंतु चालू वर्ष त्याला अपवाद राहिलं आणि त्यामध्ये समस्या ज्या आल्या त्या समस्येवर थोडीशी चर्चा करण्याच्या अनुषंगाने आपण हा आजचा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत.
नाही.
तर सोयाबीनमध्ये पहिली जी समस्या राहिली ती म्हणजे खोडमाशी आणि चक्रीभुंगा याचा सुरुवातीच्या काळामध्ये सोयाबीन पिकावरती प्रचंड प्रादुर्भाव होता. आणि मग आता चक्रीभुंगा आणि खोडमाशी याचा प्रादुर्भाव सोयाबीन सरासरी पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान तो प्रादुर्भाव होऊन जातो आणि त्याची लक्षणं नंतर सोयाबीन हे पीक सरासरी साठ पासष्ट दिवसाचं झाल्यानंतर खोड आतून पोखरलं जाणं, खोड पोकळ होणे आणि आतमध्ये जमिनीपासून वरती अडीच तीन इंचावरती त्यामध्ये ती खोडमाशीची आळी, ज्यालाच नंतर आपण खोड कीड म्हणतो किंवा खोड आळी म्हणतो, ती प्रकर्षाने दिसते. आणि तसेच चक्री भुंगा सोयाबीनच्या फांदीला गोलाकार समान अंतरावरती दोन रिंगा घेऊन आतमध्ये त्याची आळी सोडतो किंवा अंडी टाकतो, तो एक प्रादुर्भाव. तदनंतर सोयाबीन सरासरी पंचवीस तीस पस्तीस दिवसाची झालेली असताना सोयाबीन पिकावरती हिरवा तुडतुडा, थ्रिप्स आणि पांढरी माशी या किडीचा मोठा प्रादुर्भाव राहिला आणि ह्याच किडीच्या प्रादुर्भावामुळे नंतर येलो वेन मोजॅक ह्या रोगाची लक्षणं फार मोठ्या प्रमाणात दिसली. आणि तदनंतर सोयाबीन सरासरी पासष्ट दिवसाच्या आसपास किंवा पंचावन्न दिवसाच्या पुढे निघाल्यानंतर दा दादानंतर आपल्याला परतीचे पाऊस झाले आणि त्याच्यामुळे खोड सडणे, रूट रॉट, मूळ सडणे ह्या समस्या सुद्धा बऱ्याच ठिकाणी आपणास पाहावयास मिळाल्या. आणि अंतिम टप्प्यामध्ये परत एकदा पांढऱ्या माशीने आणि थ्रिप्सनी शेवटच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रादुर्भाव राहिल्यामुळे सोयाबीनची पानं अशी वरच्या बाजूने पिवळे आणि गोलाकार होऊन व्हायरस सदृश्य प्लॉट आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसले. मग या सगळ्या समस्येचं अभ्यास करण्याच्या अनुषंगाने कुठल्या व्हरायटीचे कितपत कुठल्या परिस्थितीमध्ये कुठल्या जमिनीमध्ये काय रिझल्ट राहिले ह्या अनुषंगाने आपण प्लॉटच्या व्हिजिट्स करत आहोत. या सगळ्या समस्यांवरती मात करत करत काही जे प्रगतशील शेतकरी आहे त्यांनी आपले सोयाबीनचे प्लॉट आणले, परंतु दादा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, नव्हे नव्हे तर तिळवणी, शिरसगाव, आपेगावपर्यंत जे कोपरगाव तालुक्यात येणारी गावं आहे ह्या गावांपर्यंत मागील एक आठ दिवसापासून अति भयंकर जी अतिवृष्टी झाली याने सुद्धा पिकं गेलेली, सोयाबीन गेलेली आपणास पाहावयास मिळत आहे. मग एकंदरीत ह्या झालेल्या नुकसानीमध्ये सोयाबीनचं उत्पादन क्षमता टिकवत असताना म्हणजे शेतकऱ्यांनी वेशीपर्यंत आणलंय आणि वेशीत येऊन निसर्ग हे सगळं घेऊन चाललाय. अशा परिस्थितीमध्ये हा दादांचा प्लॉट या ठिकाणी व्यवस्थित उभा आहे. ठीक आहे, इथं आपल्याला पाऊसही कमी आहे परंतु प्लॉट उभा आहे. तर हा जो प्लॉट उभा आहे, हा जो वाण या ठिकाणी पेरलेला आहे, जितकंच ह्या वाणाचे गुणवैशिष्ट्य समजून सांगत असताना त्यांनी जी टोकन अठरा इंचावरती केली आणि दोन फवारण्या आवर्जून या ठिकाणी घेतल्या, त्याचं फलित या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. एक सरासरी दीडशे पावणे पावणे दोनशे बॅग आपण प्रायोगिक तत्वावरती तालुक्यात ह्या वर्षी पेरलेले आहे. ही जी एक नवीन व्हरायटी आहे आणि त्यातलाच हा एक दादांना एक बॅग दिलेली होती, त्यातलाच हा एक प्लॉट अठरा इंच अठरा इंचावरती टोकन केलेला प्लॉट. अतिशय चांगले रिझल्ट सध्याच्या परिस्थितीमध्ये ह्या प्लॉटचे. आता पुढील पंधरा वीस दिवसात हा प्लॉट का प्लॉट काढणीस तयार होत आहे. तर कुठलेही नवीन वाण ज्यावेळेस बाजारात येतात तर त्याची थोड्या प्रमाणात लागवड आपल्या क्षेत्रात, आपल्या तालुक्यात काय जी भौगोलिक परिस्थिती असेल तिथं लागवड करून लागवड करून ती व्हरायटी त्या वातावरणामध्ये जमिनीशी अनुकूल होते की नाही, त्या वातावरणात ती उभी राहते की नाही, आणि अशा परिस्थिती अशा अभ्यासातून ती व्हरायटी आपल्याला पुढील वर्षी शेतकरी बांधवांसाठी विक्रीसाठी बाजारात आणायची असते. आणि मग तोच धागा पकडून ही जी व्हरायटी आहे हिचे काही प्रायोगिक तत्वावरती आपण प्लॉट टाकलेले होते आणि दिलेले जी केलेला हा जो प्रयोग आहे नवीन लागवडीचा हा जवळजवळ शंभर टक्के यशस्वी होताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता हा दादांचा एक प्लॉट झाला, अजूनही पुढील एक पाच सहा दिवसामध्ये आपण इतरही शेतकऱ्यांना दिलेले जे प्लॉट आहे त्याची पाहणी करणार आहोत. तेव्हा शेतकरी मित्रांनो पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू. आणि परत एकदा सांगतो, फक्त बियाणंच नव्हे तर त्याचं योग्य संगोपन संगोपन त्या शेतकरी बांधवांनी जर केलं तर नितीन दादांनी आल्याबरोबर सांगितलं दोन फवारण्या आणि पेरणीचं योग्य अंतर हे या सोयाबीनच्या अधिक दर्जेदार उत्पादनाचं उत्पादनाच्या मागचं गुपित असणार आहे आपण आणि पाणी नियोजन, कारण सुरुवातीमध्ये एक महिना पाण्याचा खंड होता, सु सुरुवातीला स्प्रिंकलरने त्यांनी पाणी दिले.
पाण्याचं नियोजन. सुरुवातीला स्प्रिंकलर.
आता या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता हे एकच झाड आहे. तर या ठिकाणी ही शेंगाची आणि फुटव्याची परिस्थिती या ठिकाणी ह्या फोटोत ह्या व्हिडिओत आपण दिसतो. ही शेजारी दुसरं झाड आहे, तिसरं झाड आहे. अशा पद्धतीनं जी नवीन नवीन वाण कंपन्यांचे बाजारात विक्रीसाठी येतात त्याची माहिती आम्ही अशा वेगवेगळ्या व्हिडिओमार्फत आपणापर्यंत पोहोचवत राहू. Thank you. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि ज्या शेतकरी बांधवांनी अजूनही आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करावं, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.